आज आम्ही कीबोर्डची पहिली पायरी, त्यावरील अक्षरांचा परिचय केला आहे.
नमस्कार, वंदे मातरम.
नमस्कार, वंदे मातरम. आज आम्ही कॉम्प्युटरची पहिली पायरी शिकली आहे. कीबोर्ड कीबोर्डवरील बाराखड्या शिकल्या आहेत.
नमस्कार, वंदे मातरम. आज आम्ही कीबोर्डवर बाराखड्या शिकले आहात.
नमस्कार, वंदे मातरम. आज आम्ही कॉम्प्युटरवर बाराखडी शिकलो आहोत. धन्यवाद. नमस्कार, वंदे मातरम. आम्ही आज कीबोर्डवर बाराखडी शिकलो आहोत.
नमस्कार, वंदे मातरम. आज आम्ही कीबोर्डवरील बाराखडी शिकलो आहोत.
नमस्कार, वंदे मातरम. आम्ही आज कीबोर्डवर अक्षरांचा परिचय घेतला आहे.
मातरम. आज आम्ही कीबोर्डवरील अक्षरांचा परिचय घेतला आहे.
वंदे मातरम. आज आम्ही कीबोर्डवरील बाराखड्या शिकलो आहोत.
नमस्कार, वंदे मातरम. आज आम्ही कीबोर्डवरील बाराखड्यांचा परिचय केला. धन्यवाद.
नमस्कार, वंदे मा वंदे मातरम. आज आम्ही टायपिंगची पहिली पायरी बाराखडा शिकलो आहोत.
आज आम्ही टायपिंगची पहिली पायरी शिकली आहोत.
नमस्कार, वंदे मातरम. आम्ही आज कॉम्प्युटरवरील बाराखड्यांचा ओळख बाराखड्यांची ओळख करून घेतली आहे.
नमस्कार, वंदे मातरम. आज आम्ही कीबोर्डच्या अक्षरं ओळखून घेतली आहेत.
नमस्कार, वंदे मातरम. आज कीबोर्डची पहिली पायरी आहे.
वंदे मातरम. आम्ही आज कीबोर्डवरील पहिली पायरी शिकलो आहोत. धन्यवाद.